नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. रेल्वे भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता नवीन या ठिकाणी आपण पाहतोय त्याची पदे, पात्रता, वेतन आणि वयोमर्यादा काय पद्धतीने असणार आहे आणि इतर काही गोष्टी आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आता जी न्यायालयीन भरती या ठिकाणी चालू आहे त्याचा अभ्यास तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही करत असाल बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आलेल्या ह्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्हाला तुमचं निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी आपण दोन दोन बॅच या ठिकाणी रेकॉर्डेड बॅच आपण आपल्याला इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर खूप कमी अल्प दरामध्ये या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत. क्लर्कची बॅच 499 आणि शिपाईची बॅच 99 रुपयाला. स्पर्धा परीक्षेचं शिक्षण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं, त्याचंही सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न साकार हो या उद्देशाने त्याला आर्थिक चणचण भासू नये म्हणून ही फी कमी ठेवण्यात आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा. जर तुम्हाला काय अडचण आलीच तर 922601 922601 6161 या नंबरवरती तुम्ही कॉल करून ही माहिती घेऊ शकता. बघा, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे या ठिकाणी जात आहोत. रेल्वे भरती या ठिकाणी आपल्याला रेल्वे भरतीची ही जाहिरात या ठिकाणी पाहायला मिळते. सविस्तर जाहिरात या ठिकाणी काय दिलेली काय नाही हे बघूया आपण. खूप मोठी PDF या ठिकाणी त्यांची आपल्याला उपलब्ध झालेली पाहायला मिळते. त्याच्यामध्ये काही गोष्टी या ठिकाणी आहेतच, परंतु आपण महत्वाचंच या ठिकाणी बघूया. हे बघा, 30/12/2025, काय 30/12/2025 date of notice employment news 20/12/2025 ला या ठिकाणी पेपरमध्ये आली होती डिसेंबरमध्ये. त्यानंतर ओपनिंग डेट टाइम जो काय आहे तो ऍप्लिकेशनचा टाइम तो 30/12/2025 चा आहे. आणि त्यानंतर 29/1/2026 बघा क्लोजिंग काय होणार आहे, क्लोजिंग कधी होणार आहे तर 29 जानेवारी 2026 ला. आता राहिलेले 4-5 दिवस, म्हणून मी पुन्हा एकदा हा व्हिडिओ या ठिकाणी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे की विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी अजून फॉर्म भरलेले नसतील त्यांनी फॉर्म भरून घ्या, कारण खूप मोठा या ठिकाणी ही भरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बघा, तुम्हाला जे पेमेंट वगैरे जे काय आहे ते 31 तारखेपर्यंत तुम्ही ते हे करू शकता, पे करू शकता, परंतु 29 तारखेलाच या ठिकाणी डेट क्लोज होणार आहे. परत डेट जर नाही वाढून मिळाली तर तुमची संधी जाईल, कारण चांगल्या पोस्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा, चीफ लॉ असिस्टंट बघा, यामध्ये तुम्हाला पेमेंट भेटणार आहे 44,900 रुपयापर्यंतचं आणि यामध्ये 18 ते 40 वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. एकूण 22 पोस्ट या ठिकाणी आहेत. पब्लिक प्रोसिजर पब्लिक सेक्टर म्हणून ही पोस्ट आहे बघा, त्यासाठी सुद्धा 44,900 रुपये पेमेंट आहे. 18 ते 32 वय आहे, 7 पोस्ट आहेत. त्यानंतर ज्युनियर ट्रान्सलेटर आहे हिंदीमधून 35,400चं वेतन आहे. 18 ते 33 वय गटातील विद्यार्थी अर्ज करू शकतात. 202 जागा या ठिकाणी आहेत. सिनियर पब्लिसिटी इन्स्पेक्टर 35,400 रुपये वेतन आहे. 18 ते 33 वय गटातील विद्यार्थी अर्ज करू शकतात. 15 जागा आहेत. त्यानंतर बघा सायंटिफिक असिस्टंट बघा ट्रेनिंग, यामध्ये 35,400 रुपये वेतन आहे. 18 ते 35 वयोगटामधील विद्यार्थी अर्ज करू शकतात. 2 जागा आहेत. त्यानंतर स्टाफ अँड वेलफेअर इन्स्पेक्टर 35,400 रुपये वेतन आहे. 18 ते 33 वयोगटातील विद्यार्थी अर्ज करू शकतात. एकूण 24 जागा आहेत. त्यानंतर lab assistant grade 3 chemist and त्यानंतर बघा त्याच्यासाठी 19,900 रुपये वेतन आहे. 18 ते 30 वयोगट आहे, 39 जागा आहेत. त्यानंतर सायंटिफिक सुपरवायझर म्हणून पोस्ट आहे बघा, त्यामध्ये बघा 44,900 रुपयाचं वेतन आहे. 18 ते 35 वयोगट अर्ज करण्यासाठी फक्त एकच जागा, अशी 312 जागांची या ठिकाणी ऍड आपल्याला पाहायला मिळते ही संपूर्ण जाहिरात. आता त्याची संपूर्ण डिटेल वगैरे तुम्हाला या ठिकाणी ह्या PDF मध्ये संपूर्ण डिटेल आपल्याला पाहायला मिळतील. एजबी पात्रता काय आहे ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, एज तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण पुढे बघूया काय जास्त, परंतु एवढी माहिती तुमच्यासाठी सफिशियंट आहे. जी काय पात्रता आहे ती पात्रता त्या पोस्टनुसार, त्या डिग्रीनुसार आपल्याला तीच पात्रता जी पोस्ट आहे ज्या फॅकल्टीची आहे त्यामध्ये तुमची डिग्री असणं गरजेचं आहे, त्यामध्ये तुम्हाला ते पाहायला मिळतील. बघा या ठिकाणी खूप मोठी PDF असल्या कारणाने मी सर्व या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला फॉर्म भरण्यासाठी सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. एक्झाम जी आहे ती एक्झाम ही 2 फेजमध्ये होईल बघा, त्यामुळं तुम्ही अभ्यास करताना तुमचा तेवढा तगडा अभ्यास देखील तुम्हाला निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी लागणार आहे, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा medical standard for the post, तुमचे मेडिकलचं सुद्धा जनरल फिटनेस देखील तुमचा चांगला असणं खूप गरजेचं आहे. आपण परीक्षा जी आहे ती परीक्षेचा आपण त्या ठिकाणी जर सापडलं तर बघूया लगेच. ही PDF तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती पाहायला मिळेल. बघा कॅटेगरीज वयोमर्यादा जी आहे ती वयोमर्यादा 18 ते 43 कास्टनुसार या ठिकाणी रेग्युलर SC ST साठी फिमेल कॅन्डिडेट 40 एज आहे, SC OBC साठी 38 पर्यंत आहे, EWS साठी 35 पर्यंत तुम्हाला ती एज पाहायला मिळते. बघा आपल्याला सगळ्यात महत्वाचं एक्झामचं जे पॅटर्न आहे तो या ठिकाणी पाहायला Mental behaviour, visual impairment, physical disability. चला विद्यार्थी मित्रांनो, एक्झामचा पॅटर्न तुम्हाला PDF भेटली. फॉर्म भरत असताना संपूर्ण PDF बघूनच तुम्ही फॉर्म भरा. आता जी काही पदं आहेत मी पदं तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी हे बघूनच फॉर्म भरू शकता. कारण सगळ्यात महत्त्वाचं ही पुन्हा पुन्हा जाहिरात येणार नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे, पेमेंट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मिळतं. सेंट्रल गव्हर्नमेंटचं पेमेंट देखील तुम्हाला चांगलं मिळत आहे, याची सर्वांनी नोंद घ्या, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटी सुद्धा रेल्वेच्या त्याप्रमाणे आपल्याला मिळतात. चला या ठिकाणी थांबतो. जर काही डिटेल असेल, तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, तुम्हाला माहिती पाठवली जाईल. किंवा ही PDF बघितल्यानंतर तुम्हाला सर्व या ठिकाणी पाहायला मिळेल, कारण PDF जवळजवळ 60 पेजेसची PDF या ठिकाणी आहे, त्यामुळं खूप लेंथी व्हिडिओ होईल आणि तुम्हालाही बोर होईल. त्यामुळे प्रत्यक्ष तुम्हाला जी काही गोष्ट हवी आहे ती PDF तुम्ही ओपन करून त्याच्यामध्ये पाहू शकता. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.